नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र prakash ghuge आणि आज आपण आलेलो होतो श्री प्रल्हादराव भेंडेकर, राहणार शिवणी दलीलपूर, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम यांच्या या तुरीच्या प्लॉटमध्ये. तर यांच्याशी आपण थोडंसं बातचीत करणार आहेत. आपल्या या कंपनीचे, ॲग्री कंपनीचे प्रॉडक्ट यांनी वापरले आणि कशा प्रकारे त्यांना रिझल्ट आले तर ते थोडंसं आपल्याशी बोलतील. राम राम मामा.
राम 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 साहेब. अहो काय साहेब, मस्त असं तुमच्या प्रोडक्शन असं जमलं की एक नंबर.
बरं, तुम्ही आपल्या याला आपले दोन फवारण्या झालेल्या आहेत हा?
हो हो हो
तर याच्यामध्ये आपले agri hundred, agri yield, agri Bahar, agri plant protector आणि बाहेरून काही रासायनिकचे कीटकनाशक वगैरे आपण घेतलेत.
हो हो हो.
तर इथून मागं तुम्ही शेती करताय, पण आज रोजी तुम्हाला काय वाटतंय असे आपले?
नाही साहेब, तुमच्यापासून म्हणजे असं झालं हे की पाहिजे तसंच झालं हे.
बरं बरं, कसे रिझल्ट वाटतात तुम्ही या तुरीचं तुम्ही बघू शकता. अशा अशा प्रकारे याची सेटिंग झालेली आहे आणि हा प्लॉट आहे एक एकरचा, वर त्याचा पाच एकरचा, असा एकूण सहा एकर क्षेत्रावर आपण प्रॉडक्ट वापरलेत.
शंभर टक्के रिझल्ट आहे साहेब हे. हो हो
तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार आहेत आपल्या या प्रॉडक्टबद्दल?
हो. या प्रोडक्टबद्दल कोणा जरी पाहिलं तरी आम्हाला सांगा म्हणतात घुगे साहेबाच्या इकडे जायचं आणि ते घ्यायचीच तुमचे.
बरं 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 ठीक आहे, धन्यवाद.
हो हो.